नमस्कार बाळांनो, कसे आहेत? मज्जात आहेत का? मी मागच्या वेळेस तुम्हाला ना आळवाचे लाडू बनवून दाखवले होते आणि ते थंडीसाठी आहेत ना आपल्या तब्येतीला खूप पौष्टिक असते. त्या आळवापासून आहे ना तुम्हाला मी आज खीर बनवून दाखवणार आहे. खायला आहे ना खूप सुंदर लागती. ही आळीव आहेत ना भरपूर लोकांना माहिती नाही तर, आणि हे आहेत ना दुकानामध्ये कुठे भेटत आहेत. आणि आळीवला ना हलीम पण म्हणते. हे आहेत ना आळीव दिसायला नाचणीसारखे दिसते, पण नाचणी ना गोल गोल राहती आणि हे लांबळे राहते. ते हे आळीव आहेत ना मी पाण्यात भिजायला घालते. याला आहे ना आता अर्धा तास आपण पाण्यात भिजून देऊ. गॅसवर कढई ठेवली, त्याच्यात ही मखाने घालू, हे थोडे काजू, हे बदाम, याला आहे ना आंबळ उंबळ भाजून घेऊ. याला आता काढून घेऊ. आता ही मिक्सरच्या भांड्यात घालू, याची पावडर करून घेऊ. हे पाय, याची पावडर बनवून घेतली. हे बघा, अर्ध्या तासानंतर आपले आळीव छान भिजलेत. कढईमध्ये अर्धा लिटर दूध घालू. ह्या दुधाला आहे ना एक उकळी काढून घेऊ. ही आळीव आहेत ना सांधेदुखी, कंबरदुखी, केसासाठी खूप चांगलं असतं. बाळातणीसाठी आणि रक्त वाढण्यासाठी पण खूप चांगलं असतं. थंडीमध्ये आहे ना हे आपल्या शरीराला आहे ना खूप ऊर्जा देतं. याच्यामध्ये हे आळीव घालू. आता ही बारीक केलेली पावडर घालू. ही जायफळ पावडर घालू. ही इलायची पावडर. याला आहे ना मध्यम गॅसवर चांगलं उकळून घ्यायचं. पहा ना आपली खीर किती छान उकळून राहिली. तुम्हाला आहे ना किती घट्ट खीर आवडती तेवढं तुम्ही दूध उकळा. तुम्हाला साखर आवडत असली ना तर तुम्ही या खिरीमध्ये साखर घाला, मी तर गुळच घालणार आहे. खीर उकळताना आहे ना गुळ नाही घालायचा, नाही तर खीर फुटन. कधी बी खीर थंड झाली ना मग गुळ घालायचा. खीर तयार झाली, आता आपण गॅस बंद करू. खीर थंड झाली, त्याच्यात गुळ घालू.
तुम्ही पण आहे ना गुळच वापरा. आपला गुळ आहे ना या शरीराला खूप चांगला असतो. खीर तयार आहे. पहा ना किती घट्ट झाली खीर. या बाळांनो खीर खायला. तुम्हाला आहे ना मी खीर खाऊन दाखवते. लय भारी झाली बाळांनो खीर, एकच नंबर झाली. तुम्ही पण नक्की बनवा बाळांनो ही खीर, तुम्हाला बी लय आवडल. आवडली का आजीची खीर? आवडली असते ना तर चला बरं पटपट लाईक करा आणि शेअर करा आणि चॅनेलला माझ्या सबस्क्राईब करा, घंटीचं बटन पण दाबा. बाळांनो नवीन वर्षाचे आहेत ना आजीकडून खूप साऱ्या साखरेसारख्या गोड गोड शुभेच्छा. आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या, घरातल्यांची तुमच्या कुटुंबांची काळजी घ्या. बाळांनो आपल्या आजीचे आहेत ना घरगुती गावरान पद्धतीने बनवलेले व्हेज आणि नॉन व्हेज. आपल्याकडे आहेत ना असे भरपूर सारे मसाले विक्रीसाठी आहेत. हे सर्व मसाले आहेत ना तुमच्या आग्रहामुळेच बनवलेत मी. खाली मी आहे ना नंबर दिलेला आहे, त्याच्यावर मसाले आहेत ना पटपट ऑर्डर करा. तुम्हाला मसाले कसे वाटले हे आहेत ना आजीशी शेअर करा. हसा खेळा, खूप खूप मजा करा. चला आता भेटू दुसऱ्या रेसिपीला. Bye bye.